अहिराणी साहित्यिक अध्यक्ष सुभाष अहिरे लिखित बुध्याना पोरांनी मानता व जानकीनं लगीन या दोन्ही पुस्तकांचे प्रकाशन धुळे आमदार अनुप अग्रवाल यांच्या हस्ते संपन्न झाला. धुळे देवपूर येथील पद्मश्री हॉल येथे आज दिनांक तेवीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी संध्याकाळी चार वाजता दोन्ही पुस्तकांचे प्रकाशन सोहळा पार पडला. तर अहिराणी साहित्यिक सुभाष अहिरे यांनी दोन पुस्तकांचे लेखन करून आज प्रकाशित करण्यात आले. विशेष म्हणजे धुळे शहराचे आमदार अनुप अग्रवाल यांनी असेही जाहीर केले की प्रत्येक मराठी शाळेत हे दोन्ही पुस्तके पुरवायचे आदेश प्राथमिक शिक्षणाधिकारी मॅडम यांना तोंडी आदेश केलेत व सर्व पुस्तकांचा खर्च माझ्याकडून देईल, असाही अनोखा चांगला निर्णय आमदार अनुप अग्रवाल यांनी घेतला. कार्यक्रमाप्रसंगी अध्यक्ष आणि ज्येष्ठ पत्रकार तथा पुणे येथील नाट्य अभिनय कलाकार सुचित्र कुलकर्णी, तर प्रमुख पाहुणे म्हणून डॉक्टर संजय रायमुलकर, धुळे आमदार अनुप अग्रवाल, जिल्हा परिषद माजी अध्यक्ष तुषार रंधे, प्राथमिक शिक्षणाधिकारी किरण कुवर, पुणे येथील कस्तुरी मंचचे अध्यक्ष विजया मानमोडे, अभ्यासक प्राध्यापक संदीप गिरासे, डॉक्टर फुला बागुल आदी प्रमुख मान्यवर व पदाधिकारी यांच्या उपस्थित अहिराणी दोन पुस्तकांचे प्रकाशन सोहळा पार पडला. तर अहिराणी साहित्यिक सुभाष अहिरे यांच्या पंच्याहत्तरावी अभिष्ट चिंतन सोहळ्यानिमित्त आश्रम शाळेतील मुलींना वह्या देखील वाटप करण्यात आले. तर धुळे आमदार म्हणाले, येत्या अधिवेशनात खानदेश ऐवजी कान्हादेश असा बदल करण्याचा प्रस्ताव देखील अधिवेशनात मांडणार आहे. मला खात्री आहे, येत्या दोन ते तीन वर्षात कान्हादेश हे नाव नक्कीच बदल होईल, असाही विश्वास त्यांनी व्यक्त केला आहे.
खूप मोलाची साथ दिली. त्या दुःखातून सावरत आम्ही आमच्या भावी जीवनाला सुरुवात केली. दुःख असताना सुद्धा सुख शोधावं लागतं. एकोणा एकोणावीस तेरा जानेवारी दोन हजार एकोणावीस रोजी आम्ही पहिलं अखिल भारतीय विश्वकर्मा साहित्य संमेलन घेतलं. त्या संमेलनातून समाजाला असलेल्या रूढी परंपरांची जाणीव करून दिली. त्या संमेलनामधून एकतेचा आणि साहित्याचा संदेश संपूर्ण भारत देशात. साहित्य ही माणसाची जीवन जग जगणे असते. माणूस जीवन जगत असताना अध्यात्माचा ओढा जितका महत्वाचा असतो तितका साहित्याचा असतो. श्वास घेण्यासाठी शरीर जसं श्वास घेण्यासाठी जिवंत असतं, श्वास घेतल्यावरच शरीराला किंमत असते, तसंच साहित्याला आपल्या जीवनात आमूलाग्र बदल घडण्याची ताकद असते.
सगळ्यात महत्वाचं, आज आपण त्याच विश्वकर्मी साहित्य संमेलनाच्या मंचावर उपस्थित आहात आणि ह्या साहित्य संमेलनामधून दोन पुस्तकं आम्ही प्रकाशित करीत आहोत. माझे पिताश्री मान्य श्री सुभाषजी अहिरे यांच्या लेखणीला किती प्रचंड धार आहे आपण सर्व सर्व लेखकांनी बघितली आहे. बुधाना पोऱ्यानी मानता आणि जानकीनं लगीन. मानता ही प्रत्येकाच्या घरात कॉमन फॅक्टर आहे, पण एखाद्या गरीबाच्या घरात मानता असली तर त्याला ते तांदूळ ठेवण्यापासून तर ट्रॅक्टर करण्यापासून तर बोकड्या घेण्यापासून तर त्या देवीला जाऊन संपूर्ण मानता तो एकटा ओढत असतो. त्याचे नातेवाईक कसे हसत असतात, कसे बघत असतात, काय काय गमती जमती होतात. एक असं अहिराणी साहित्य आहे की ज्याच्या हजारच्या वर प्रयोग नानांचे झालेले आहेत आणि अनेक गावांमध्ये त्या आणि अहिराणीमध्ये साहित्य करणं सोपं नसतं. मराठी जरी आपली भाषा असली तरी अहिराणी मातृभाषा आहे. आमच्या अनुभायांनी सांगितलं, हा खानदेश नाही कान्हा देश आहे. या कान्हाच्या देशांमध्ये ही अहिराणी भाषा तेव्हापासून प्रचलित आहे. आणि दुसरं पुस्तक आहे जानकीनं लगीन. काही वर्षापूर्वी, एक दहा वीस पंचवीस वर्षापूर्वी बालविवाह खूप व्हायचे, त्यावर अनेक सरकारने उपाययोजना आणल्या आणि त्या उपाययोजनाला हातभार लावण्यासाठी अहिराणीचं एक साहित्य त्यांनी प्रकाशित केलं. त्या बालविवाहावर बंदी यावी, बालविवाहावर काहीतरी आळा बसावा, असा अहिराणी चित्रपट सुद्धा या पुस्तकाच्या माध्यमातून प्रेक्षकांना आम्ही दिला आहे. अशा दोन.
म्हणजे त्या अहिराणीमध्ये असे असे शब्द आहेत का त्याचं मराठी रूपांतर वेगळंच आहे आणि अहिराणी वेगळंच आहे. तर काका, तुम्हाला सलाम आहे. खरंच अप्रतिम. मी दोन तीनच पान असं वाचत होतो तेवढ्यात लक्षात आलं. तर खरंच अतिशय चांगलं पुस्तक आमच्यासारख्या लोकांसाठी प्रेरणादायी ठरणार आहे आम्हाला. आणि पुस्तक फार लहान आहे, म्हणजे वाचायला जीवावर येणार नाही. इथून मुंबईला जाता जाता संपून जाईल ते. तर खरंच अतिशय चांगलं पुस्तक आज या धुळे नगरीत आपण याचं प्रकाशन केलं, त्याबद्दल मी मनापासून आपलं अभिनंदन करतो आणि आभारी व्यक्त करतो. मी अहिराणीमध्ये शपथ घेतली कारण की मला असं वाटत होतं का आपण कान्हादेशमध्ये राहतो आणि खरंच हा कान्हादेश का, याच्या मागचं एक छोटस काही गोष्टी माझ्या वाचण्यात आल्या होत्या, त्याच्यात देवपूरकर काकांनी मला भरपूर मदत केली आहे, भरपूर संदर्भ त्यांनी मला आणून दिलेले आहे. आणि तो प्रश्न येणाऱ्या अधिवेशनात आपण सभागृहात मांडणार आहोत का खानदेशचं नाव कानादेश करावं. प्रभू श्रीकृष्णांना रणछोड सुद्धा म्हटलं गेलेलं आहे. जेव्हा ते युद्धात पराभव होत होता त्यांचा, तेव्हा ते त्यांनी पलायन केलंय. बलराम सोबत ते तापी खोऱ्यात येऊन राहिले आणि तापी खोऱ्यामध्ये त्यांचे जेवढे अहिर समाज होता म्हणजे यादव समाज, या सर्वांना घेऊन त्या ठिकाणी आले. अहिरांचा राजा म्हणजे श्रीकृष्ण आणि म्हणून अहिराणी ही भाषा त्या ठिकाणी पडलेली. हे संदर्भ हे ते पुस्तकांमध्ये लिहिलेलं आहे. त्याचं जळगाव जिल्ह्यामध्ये एरंडोलच्या पुढं पद्मालय ना, त्या ठिकाणी भीमाने याच बकासुरांचं वध केलं होतं, त्या ठिकाणी कृष्ण उपस्थित होते, याचाही संदर्भ आपल्याला पुस्तकांमध्ये त्या ठिकाणी सापडतोय.